येत्या एकोणावीस फेब्रुवारीपासून हरिद्वारच्या धर्तीवर नाशिकमध्ये देखील गोदावरीची महाआरती करण्यात येणार आहे. मात्र या आरतीला पुरोहित संघाकडून काही आक्षेप घेण्यात आलेले आहेत. गंगा गोदावरी पुरोहित संघाचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. गुरुजी, नेमके काय आक्षेप आहेत आपल्या या सगळ्या नियोजनाबाबत?
आक्षेप असा आहे की पुरोहित संघ ही अखंडपणे पिढ्यानपिढ्यापासून या ठिकाणी रामतीर्थावर गंगेची महाआरती करीत असतो. नुसतंच महाआरती नाही तर तिन्ही त्रिकाळ पूजा असते गंगेची. त्याचबरोबर वर्षभरातले गोदावरीचा जन्मोत्सव माघ शुद्ध प्रतिपदा ते जवळजवळ पौर्णिमेपर्यंत हा पंधरा दिवसाचा उत्सव असतो. सगळ्या सिंहस्थाचं नियोजन हे पुरोहित संघ तारखा काढण्यापासून, ध्वजारोहणापासून ध्वजा अवतरणापर्यंत सगळे कार्यक्रम करीत असतो. तर ही महाआरती पुरोहित संघ करीतच आलेला आहे. तर त्याबरोबर त्या आरतीचं स्वरूप जे आहे हे भव्य दिव्य व्हावं आणि हरिद्वारसारखी आरती व्हावी म्हणून पुरोहित संघाने माननीय मंत्री महोदयांकडे लेखी मागणी केलेली आहे की बा आपण काही ठराविक याच्यामध्ये रक्कम दिली आणि काही याला ब पाठबळ दिलं तर आम्हाला पाच सात अकरा असे ते पुरोहित हे आरतीसाठी त्या ठिकाणी नियुक्त करता येईल. त्यांचं मानधन, त्यांच्याबरोबर त्यांचे जे शागिर्द आहेत, पंखा हे करणारे, धूप आरती करणारे, तर त्यांचं मानधन आणि त्याची जी रोजची नित्य स सामुग्री आहे, खर्च हा निघेल. तर याच्यासाठी पुरोहित संघाला तुम्ही ठराविक रक्कम द्या, त्याची फिक्स डिपॉझिट करणार आम्ही, आम्हाला आमच्या हातात पण नको, आणि त्याच्या व्याजातनं हा सगळं खर्च प्लस आम्ही आणखीन त्याच्यात टाकणार, असा आम्ही योजना दिलेली आहे. आणि त्याप्रमाणे मंत्री महोदयांनी ती योजना त्यांना पटली, त्यांनी ती मान्य केली आणि त्याला संमती मिळाल्यानंतर त्याच्यासाठी जेवढा क निधी आहे तो त्यांनी दिला. आणि त्या दिल्यानंतर त्याचं नियोजन चालू असताना काही स्वयंघोषित समिती म्हणून स्वतःनीच स्वतःची निय हे करून घेतली आणि ती बिंबवण्याचा प्रयत्न केला की बा ही समिती आहे आणि या समितीने त्याच्यामध्ये ठरवलं. त्याच्यामध्ये
पण ही समिती कोणी नेमकं,
त्यांचे त्यांनी स्वयंघोषित ठरवली आणि त्याच्यामध्ये हां सरकारने नाही दाखवलं, नाही नाही त्यांनी दाखवलं.
म्हणजे सरकारने सरकारने प्रशासन,
माझ्या घरी आले तीन चार जण जे ते समितीतले जे आज आहे ना ते माझ्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं की बा हा अध्यक्ष, हा उपाध्यक्ष आणि हा सेक्रेटरी झाली समिती. त्यांच्याबरोबरचे त्यांचे जे जवळचे लोक आहे त्यांना त्याच्यात घेतलं आणि ही झाली समिती. त्याच्यामध्ये त्याला काही अर्थ नाही आहे. समितीमध्ये साधू संत पाहिजे, मा विविध धार्मिक क्षेत्रातले म लोकं पाहिजे आणि पुरोहित संघ हे सर्व करतं आहे. फक्त पुरोहित संघाबरोबर हे सर्वजण पाहिजेल, कारण का पुरोहित संघाबरोबर कोणत्याही पक्षाचा आक्षेप नाही आहे. आज सर्व पक्षाचे लोकं त्या ठिकाणी आरती करताना पुरोहित संघाशी कॉन्टॅक्ट करतात आणि पुरोहित संघ सर्व पक्षांचा हे करतो. तिथे कोणत्याही प्रकारचा राजकीय भेदभाव आम्ही पाळत नाही, कोणत्याही प्रकारचं हे करत नाही. आणि हे आम्हाला सर्व समावेशक मोठे, ज्यामध्ये साधू संत, प्रतिष्ठित नागरिक आणि भक्तगण असतील अशी करायची आहे. तर ही जी स्वयं आक्षेप आहे, पुरोहित संघाचा आक्षेप आहे, कारण की त्याच्या काय होतं किंवा शक्यतो आपले मतभेद बाहेर जाऊ नये म्हणून आम्ही जास्त हे करत नव्हतो.
पण आता मग याला आक्षेप आहे, आपला विरोध असणार आहे.
परंतु काय झालं, वन साईड मंत्री महोदयांना हे केल्यामुळे त्यांचा तो तसं सम हे समज व्हायला लागला, म्हणून आज आम्हाला इथे जाहीरपणे बोलावं लागतंय.
बोलावं लागतंय. महाराज जी, एक अच्छा प्रयास था गोदावरी की महाआरती का, क्या आक्षेप है आप सबके?
नहीं, अच्छा, ऐसे कुछ नहीं है. मैं तो बहुत धन्यवाद देता हूँ. जैसे काशी में, हरिद्वार में आरती हो रहा है, तो नासिक पुण्य नगरी राम तीर्थ में आरती हो रहा है, बहुत धन्यवाद की बात है. तो लेकिन ये जो समिति माननीय मंत्री महोदय, जिलाधिकारी बनाए, स्थानिक नागरिक के साथ साथ पुरोहित संघ और साधु संत, वो आज मैं जो समिति में देखा एक भी साधु संत की उसमें नाम नहीं है. जैसे कि कुंभ मेला होता है, कुंभ मेला में नियोजन में साधु संत पुरोहित संघ रहते हैं, ठीक है, स्थानिक नागरिक रहते हैं, उसमें कोई बात नहीं, लेकिन आज हमारा जो विरोध है एक भी स्थानिक साधु संत के नाम उसमें नहीं है. तो मैं माननीय जिलाधिकारी मंत्री महोदय से ये निवेदन करूँगा, जो ये जो आरती है आप करने जा रहे हैं, बहुत अच्छी बात है, मैं सम्मान करता हूँ, धन्यवाद देता हूँ, लेकिन उसमें स्थानिक साधु संत के नाम उसमें रखना चाहिए. तो ये हम लोग की मांग है. और जब कहीं आगे अभी वो समिति का स्थापना होगा, स्थानिक साधु संत को रखते हैं तो बहुत बहुत धन्यवाद. और आरती में हम लोग जहाँ जथामन्य सहयोग और ये आरती को आगे तक बढ़ाने के लिए हम लोग कोशिश करेंगे और बहुत अच्छा ही होगा. तो इसमें हमारा कोई ये नहीं है, लेकिन स्थानिक साधु संत को उसमें रखना चाहिए.
आपण पाहतोय खरं तर कालच या सगळ्या संदर्भामध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतलेली होती आणि दहा कोटी रुपयांचा निधी देखील या महाआरतीसाठी देण्यात आलेला आहे. एकोणावीस फेब्रुवारी ही तारीख निश्चित करण्यात आलेली होती आरतीला सुरुवात करण्यासाठी. मात्र या सगळ्या नियोजनामध्ये जी समिती प्रशासनाकडून किंवा मंत्री महोदयांकडून नेमण्यात आली आहे त्यामध्ये एकही साधू संत किंवा पुरोहित संघाचं कुणीच नसल्यामुळे यावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. आता या सगळ्या संदर्भामध्ये नेमकं प्रशासनाकडून काही तोडगा काढला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.